तर मित्रांनो, आता आपण तुम्हाला समीर कुरेशी यांच्या दावणीचे तुम्हाला मोठ्या मापाच्या जाफराबादी जातीच्या म्हशी वगैरे दाखवतोय. आता ही म्हैस वगैरे बघू शकता तुम्ही, एकदम मोठ्या मापाची. हे बघा. ऊपर के दिन बाकी है समीर भाई इसको?
आठ से दस दिन लेगी.
और आठ से दस दिन लेगी है, बरोबर.
दूध में कम नहीं करेगी, पंद्रह सोलह लीटर तक चलेगी.
पंधरा से सोळा लिटर तक दूध में चलेगी. तर बघा मित्रांनो, सोळा लिटर पर्यंत म्हैस दूध देईन.
इसका जोड़ आ रहा है, देखो गाभन है वो फुल की ओर.
बरोबर.
ले ले तू ले ले.
तर बघा मित्रांनो, ही फुल गिरमध्ये, हे बघा,
ये पंद्रह से बीस दिन की कच्ची है.
हे गिर पाडी बघा तुम्ही आता, एक नंबर जबरदस्त क्वालिटी आहे.
थोड़ा हमारे यहाँ
चार दात पाडी आहे.
दांतों में भी चार है, चार.
दांतों में चार.
ये गिर पाड़ी बीस दिन की कच्ची है, बीस दिन की.
गिर पाड़ी. पहिला जणी, दुसरा पेट में है अभी. तर बघा मित्रांनो, फक्त सहा दाती, एवढी जबरदस्त क्वालिटीची आहे. आणि पण बघा, ही पण सोळा लिटरपर्यंत चालेल दुधाला. आणि एक नऊ महिन्याची आहे ही, फक्त एक महिना बाकी आहे अजून टाईम, पूर्ण एक महिना बाकी आहे, नऊ महिन्याची. हे बघा,
ले ले वो भी आई हाथ में वो ले ले ग्यावल
एक नंबर म्हैस आहे मित्रांनो. बघा, फक्त दाताला सहा दाते.
मजा एक एक करके मैं ले ले अल्पे तुझे
इसको आठ दिन बाकी है.
इसको भी आठ से दस दिन बाकी है.
इसको भी आठ से दस दिन बाकी है.
पाड़ी है ये सब.
तर बघा मित्रांनो, एवढी जबरदस्त म्हैस आहे बघा. इसका क्या बोला समीर भाई?
इसके तीन ग्यारह.
तीन ग्यारा. तर बघा मित्रांनो, हिची तीन लाख अकरा सांगता येते, नऊ महिन्याची आहे, एक नंबर क्वालिटी आहे. सांगायची, व्यवहारात कमी जास्त होईल, तशी सांगतात ती किंमत फक्त. हे बघा,
ये भैंस की जात देखो.
ये सोलह देगी क्या? ये सोलह सोलह से सत्रह देगी, बरोबर बरोबर.
हाँ, सोलह सत्रह लीटर आराम से करने.
क्या इसका क्या भाव?
इसके दो सत्तर.
इसके दो सत्तर. ये कितने?
उसके हैं?
ये भी छः दादी क्या? ये भी छः दादी.
हाँ, ये भी छह
बरोबर बरोबर. बांधो बांधो, अभी बहुत हो गया.
वो रहने तेरी हाथ में ले दल्ला, ऐसे ऐसे बांध दे,
तर बघा मित्रांनो, एकदम मोठ्या मोठ्या म्हशी आणलेल्या आहे त्यांनी बाजाराला. ही तर जबरदस्त आहे. आता म्हणजे तिला एक नऊ महिन्याची आहे ती, एक महिन्याचा टाइम आहे.
ले बांध दे, बंद
हा, बांधो बांधो.
तो बांध दे इसे अंदर. यूट्यूब पे क्या नाम आएगा?
खा धुले भैंस बाजार डालने का अपना वीडियो आ जाएगा. <laughs> काल भाऊ, काल.
काला कर वीडियो अंदर बांध दे,
तर बघा मित्रांनो, एकदम मोठ्या मोठ्या म्हशी आणलेल्या आहे त्यांनी आज. एक बघा ही आहे.
बेकार बाजू भाऊ.
हा मग <laughs> ही नऊ महिन्याची लागण आहे, एक महिना टाइम आहे तिला.
पंद्रह लीटर दूध चालू है, चालू है दूध एकदम धोके देंगे दो टाइम.
अभी पंधरा लिटर चालू आहे. चालू आहे, चालू आहे. तर बघा मित्रांनो, दो के दो टाइम देंगे, पंधरा लिटर दूध चालू आहे. तर बघा मित्रांनो, कासवर पण तुम्हाला एक अंदाज लागून जाईल. पंधरा लिटर दूध या म्हशीला चालू आहे. हे बघा, हे बघा कास वगैरे, हे बघा,
ले आगे सगळी बच्चों.
हे बघा.
ये बच्चा आठ दिन की जने भैया,
आठ दिन की जनेल है,
पंद्रह लीटर दोनों टाइम का दूध चालू है.
दोनों टाइम का पंधरा लिटर दूध है. क्या भाव क्या बोल रहे हैं समीर भाई इसका? दो बीस. तर बघा मित्रांनो, दोन वीस सांगायची आहे, अं, व्यवहारात कमी जास्त होईल.
जास्ती हो जाता.
ही फक्त सांगायची किंमत असते इथं.
आगे पीछे चारों आंचल अलग अलग एकदम नल तरीके की धार.
एकदम जबरदस्त.
पावला देखो भैंस का, पावला देखो. अभी सुबह जाली दूध ले तुम्हारे सामने.
बरोबर. हे बघा मित्रांनो, कास बघा तुम्ही, एकदम जबरदस्त कास आहे. पंधरा लिटर दूध चालू आहे या म्हशीला. हे बघा. आणि एक आहे मित्रांनो, हे बघा, हे बी गाभण गाभण आहे और आठ दिन लेगी.
गाभन है, आठ दिन लेगी.
तर बघा मित्रांनो, आठ दिवस घेईल.
हाँ अभी और आठ दिन लेगी, जनेगी नहीं.
बघा मित्रांनो, म्हशीला चालता येणार नाही एवढी लागेल ती म्हैस. हे बघा, आठ दिवस बाकी आहे म्हैसला. ये कैसी चलेगी समीर भाई दूध को?
एक ये बारह से लेके अठारह तक बोल सकती है.
ऐसा है क्या?
हाँ
तर बघा मित्रांनो, अठरा लिटर पर्यंत पोहोचू शकते म्हैस.
ये नौ लीटर एक टाइम का दूध निकाल दी उसकी धनी कसम घर.
ऐसा है क्या? बरोबर बरोबर.
बावला देखो, चार वाचल अलग अलग एकदम.
चार वाचा अलग अलग आहे. तर बघा मित्रांनो, हे बघा, कास म्हणजे एकदम मोठं कास आहे, वेगवेगळं आहे. आणि हिला काय आरा लावलेला नाही, तोलावरची म्हैस आहे. अजून तिला आठ दिवसाचा टाइम आहे. हा, बांधो बांधो.
यूट्यूब वाले
हो हो.
दहा ते पंधरा दिवसाची कच्ची म्हैस बघू शकता तुम्ही.
पंद्रह लीटर अंडा एकदम चलता भी नहीं आएगा उसको.
ऐसा है क्या? बरोबर बरोबर. क्या भाव है समीर भाई इसका?
एक सत्तर.
एक सत्तर का भाव. तर बघा मित्रांनो, एक सत्तर.
जंगल में माल नहीं मिल रहा, एक महीने के बाद में गाड़ी मंगाई ले.
ऐसा आहे क्या? तर बघा मी बरोबर.
हाँ, उसमें भी चार लामन वैसा मंगाई.
तर बघा मित्रांनो, तिकडं सुद्धा आता त्यांना म्हशी भेटत नाही, त्यामुळे आता इकडं रेट तसे आहेत. इकडे लांबून म्हशी आणतात ते पण. एक सत्तर सांगायची किंमत आहे सांगायची. आता तुम्हाला जेवढे म्हशीची किंमत सांगितली, ही फक्त सांगायच्या किमती आहेत, व्यवहारात कमी जास्त होईल फक्त.
मंगाया ये वीडियो
आता हे बघा मित्रांनो, ही पण ही सुद्धा पंधरा दिवस घेईल.
नहीं, पंद्रह दिन लेगी.
हे बघा, हिला पण पंधरा दिवसाचा टाइम आहे या म्हशीला. एकदम मोठी म्हशी ही पण. बरोबर. अपने पास क्या क्या कीमत की भैंस मिलती है अपने पास?
एक लाख से दो लाख तक.
बरोबर. तर बघा मित्रांनो, एक लाखपासून त्यांच्याकडे सुरुवात राहते. एक लाख ते दोन लाखपर्यंत किमतीच्या म्हशी राहतात. हे बघा,
इसके एक लाख चालीस हजार रुपये, कोई ज़्यादा नहीं है बस.
इसकी एक चालीस है, बाजार नहीं इसलिए एक चालीस है. बरोबर.
कच्ची है ना, आठ दस दिन.
आणि ही कच्ची आहे मित्रांनो, पण अं, आठ दहा दिवसाची. एक चाळीस सांगायची किंमत आहे, व्यवहारात कमी जास्त होणार आहे. हे बघा, एकदम मोठ्या मोठ्या म्हशी आहे. अं, त्यांच्याकडं चार म्हणजे पाच तोलावरचे आहे, एक जनलेली आहे. नाही, चार तोलावरचे आहे, एक जण एक जनलेली आहे. पाचमधून चार तोलावरचे एक जनलेली आहे.
एक जनेले बस दो नंबर.
हां हां बरोबर.
वो गाभन है, वो गाभन अंदर की. आ गए भैंस बांध के पामड़ी लेके पीछे साफ कर दिए ना.
कभी भी भैंसी मिलती अपने पास?
कभी भी.
गॅरंटी की भैंसी रे.
गारंटी की.
बरोबर. तर बघा मित्रांनो, सर्व जंगलच्या म्हशी आहे तिकडच्या गुजरात साईडच्या.
ये सीढ़ में बंद गई, छोटी छोटी लग रही है, खड्डा है ना नीचे.
हां, आता कसं आहे, शेडमध्ये बांधल्या ना, इथं नितरता भाग आहे, त्यामुळे तसं वाटत असेल. बाहेर तुम्हाला आपण मोकळं काढून दाखवलेली आहे म्हशी. तर तुम्हाला म्हशी खरेदी करायची असल्यास आपण नंबर दिलेला आहे व्हिडिओमध्ये, तर समीर कुरेशीशी संपर्क करू शकता तुम्ही.